शहीद सोमनाथ वेंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीबीआय मार्फत चौकशी करून संबंधित दोषी पोलीस आणि अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्वरित नोकरीतून बडतर्फ करावे, अशी मागणी मी वडार महाराष्ट्राच्या वतीने उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदनाद्वारे देण्यात आली. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय राज्यघटनेची उद्देशिका भित्तशिल्पीची एका माथेफिरूने विटंबना केली. या घटनेचा वडार समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. उद्देशिकेच्या विटंबनानंतर परभणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी अनेक आंदोलकांना बेदम मारहाण करून आंदोलन करताना विधी शिक्षण घेत असलेल्या वडार समाजातील विद्यार्थी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांनी पोलीस कोठडीत मृत्यू झाला आहे. ही घटना गंभीर असून संतापजनक असून वडार समाजामध्ये चीड निर्माण करणारी आहे. सूर्यवंशी यांची हत्या सरकारनेच केली असून या प्रकरणी सीबीआय मार्फत कसून आणि निष्पक्षपातीपणे चौकशी करून मारहाण करणारे संबंधित दोषी आणि पोलीस अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करावी, अशी मागणी मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवी शिंदे यांनी केली. त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल यांनी सरकारचा निषेध करून झालेल्या प्रकरणात योग्य ती चौकशी करून सूर्यवंशी आणि कुटुंबियांना योग्य तो न्याय द्यावा, अशी मागणी केली. यावेळी मी वडार महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शंकर चौगुले, रवी शिंदे, महिला शहराध्यक्ष ज्योती चौगुले, दत्ता विटकर, सिद्धार्थ मंजेली, प्रतिभा मुदगल, रेणुका निंबाळकर, देविदास लिंबोळी, संजय चौगुले, अंजली विटकर, विष्णू चौगुले, काशीनाथ आनंद यांच्यासह वडार समाजाचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
दादा, नाव सांगून बोला.
मी रवी शिंदे, मी वडार महाराष्ट्राचं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. परवा दिवशी झालेल्या परभणी येथील वडार भीम सैनिक हा एक लॉ कॉलेजचा स्टुडंट होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचं विटंबना झाल्यामुळं तो ठिय्या आंदोलन करण्यासाठी तिथे बसले असता पोलिसांनी त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले की दगडफेकीमध्ये तो प्रमुख आरोपी आहे म्हणून त्याला अटक करून त्याला न्यायालयीन कोठडी दिली. PCRमधून त्याला न्यायालयीन कोठडी दिली. ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी दिली असता न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीत त्याचा तिथं मृत्यू झाला. त्या घटनेचा प्रथमतः मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं, सन्मान्य चौगुले साहेबांच्या वतीनं, सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं व महिला आघाडीच्या वतीनं मी त्यांचा निषेध करतो पोलिसांचा. वारंवार या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या वडार समाजावरचा अन्याय हा थांबणार कधी, हा सवाल माझा मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आहे. प्रत्येक वेळेस महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला टार्गेट केलं जातं.
गणपती विसर्जनामध्ये महिलांवर लाठीचार्ज झाला अकलूजमध्ये, ते सुद्धा IG कार्यालयापर्यंत आम्ही नेलं. त्यानंतर 8 अधिकाऱ्यांची तात्कालीन बदली झाली, त्यानंतर त्या मोर्चाला स्थगिती दिली. आज सोमनाथ सूर्यवंशी हा लॉ कॉलेजचा स्टुडंट असताना त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना त्याला दगडफेकीचा प्रमुख आरोपी करून त्याला कोठडीमध्ये घालून त्याचं मारहाण पोलिसांनी केलेलं आहे. त्या पोलीस अधिकाऱ्यांना तात्कालीन मनुष्यबळाचा 302चा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावं अशी प्रमुख मागणी मी वडार महाराष्ट्र या संघटनेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर जर कारवाई केली नाही, तमाम महाराष्ट्रातील वडार समाज हा सन्मान्य चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये हा आक्रोश मोर्चा मंत्रालयावर नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि वडार समाजाच्या प्रत्येक वेळेस या युवकांना, महिलांवर टार्गेट करण्यासाठी ही काय पोलिसांच्या बापाची प्रॉपर्टी या पोलीस अधिकाऱ्यांनी समजू नये. पोलीस अधिकाऱ्यांना एकच सूचित करू इच्छितो, जर गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष घातलं नाही तर आमची मोर्चा कुठल्या कलेक्टर ऑफिस, कुठला IG कार्यालय, कुठल्या SP office कार्यालयावर नसणार आहे. आमचं डायरेक्ट आता आक्रोश मोर्चा हा विधान भवनावर असणार आहे. याची दखल गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी एवढी विनंती करतो.
मी प्रतिभा सुनील मुदगल, नगरसेविका असून मी वडार महाराष्ट्र संघटनेचे, आम्ही महिला आघाडीच्या वतीने तसेच मी वडार संघटनेतर्फे परवा परभणी येथे झालेल्या सूर्यवंशी या युवकाच्या हत्यासंदर्भात सर्वप्रथम आम्ही या ज्या पद्धतीने त्यांचा न्यायालयीन पोलीस कोठडीत अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली, त्याचा सर्वप्रथम मी वडार संघटनेतर्फे निषेध करतो. आणि जर तो विद्यार्थी लॉ कॉलेज स्टुडंट असून त्या विद्यार्थी जर असा अमानुषपणे जर अत्याचार होत असेल तर सर्वसाधारण लोकांनी काय मागणी करा, म्हणजे काय अपेक्षा ठेवा या पोलिसांकडून? जे जिथे पोलीस ही नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी अस्तित्वात आहे आणि आज जर पोलिसांकडूनच असं नागरिकांकडे जर अमानुष त्यांचा बळी घेतला जात असेल तर सर्वसाधारण जनतेने कोणावर आशा ठेवावी की आम्हाला कुठून न्याय मिळेल? त्यासाठी आम्ही सर्वप्रथम जे पूर्वीपासून वडार समाजावर जे अत्याचार होत आहे आता आम्ही सहन करणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही एवढीच मागणी करतो की या परभणी या घटनेमध्ये सूर्यवंशी या युवकास योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि त्याच्या कुटुंबास न्याय मिळवून द्यावा, एवढीच आम्ही मागणी करतो.